नमस्कार मित्रांनो, आज आपण अल्पसंख्याक दर्जा प्राप्त अशा एकूण दोन संस्थांच्या शिक्षक पदभरतीविषयीच्या जाहिरातींबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. या दोन्ही संस्था अनुदानित आणि येथील सर्व पदे कायमस्वरूपी असणार आहेत. तर या दोन्ही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे श्री सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ संचालित श्री पंचलिंगेश्वर हायस्कूल, शिरवळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर ही भाषिक अल्पसंख्याक आणि अनुदानित संस्था आहे. या माध्यमिक शाळेत शिक्षण सेवक पदांची जागा भरायची आहे. तरी पात्र उमेदवारांनी अर्ज आवश्यक त्या कागदपत्रांसह वार बुधवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता श्री पंचलिंगेश्वर हायस्कूल, शिरवळ येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. इथे एकूण दोन प्रकारचे पदे रिक्त आहेत. त्यातील पहिले पद, या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. हे पद गणित विषयासाठी असणार आहे आणि खुल्या संवर्गातून हे पद भरण्यात येणार आहे. दुसऱ्या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. हे पद इंग्रजी विषयासाठी असणार आहे. तसेच हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. टीप दिलेली आहे, महिला उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. तर तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही संस्था अनुदानित आणि ही पदे कायमस्वरूपी असणार आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, तसेच या व्हिडिओला नक्की लाईक करा. या दोन्ही जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या जाहिराती व्यवस्थित बघून घ्यायच्या आहेत आणि नंतरच मुलाखतीसाठी जायचं आहे. दुसरी जाहिरात आहे आदिवासी उपाययोजना क्षेत्रातील अल्पसंख्याक दर्जाप्राप्त मिलिंद शिक्षण प्रसारक मंडळ, आंबाडी, तालुका किनवट द्वारा संचालित महात्मा ज्योतिबा फुले उच्च माध्यमिक विद्यालय, गोफुंदा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. या ठिकाणी एकूण दोन प्रकारचे पदे आहेत. तर पहिले पद आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए बी एड भूगोल. या पदासाठी अनुदान हे साठ टक्के असणार आहे आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे.
दुसरे पद आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed पदार्थ विज्ञान. हे पद साठ टक्के अनुदानित आहे आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी M J P Gokunda at the rate Rediffmail dot com अथवा दिलेल्या नंबरवर बायोडाटा पाठवावा. तसेच रविवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता स्वखर्चाने मूळ कागदपत्रांसह मुलाखतीकरिता गोकुंदा येथील कार्यालयात उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर अशा प्रकारे आपण या दोन्ही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतर कोणाचा तरी फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.